मित्रांनो, हिंद केसरी जुना बैलपोळा मैदान आणि या मैदानाच्या सेमीफायनल 8 मध्ये मित्रांनो जबरदस्त लढत झालेली आहे.
ए फाड्या फाड्या
जवळपास आणि या लढतीमध्ये आपला bakasur आणि चिक्या या गाडी मित्रांनो वर्चस्व प्राप्त केल्याने हा प्रेक्षकांचा आनंद आहे आणि दुसऱ्या जीवापाड प्रेम करणारे मित्रांनो.
आराम करू दे बैलाला, ऐक ना, बैलाला आराम करू दे, थांबा काय.
आपल्यासोबत वैभव आहेत. मामा नमस्कार.
नमस्कार.
मामा, काय सांगाल, तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद सगळं सांगून जातोय.
आज आनंद आहे, फायनलला राहिलो.
हा.
बैल विमानासारखा पळाला.
हा, चिक्या आणि bakasur ही जर जोडी म्हणायला गेलं तर आतापर्यंत जवळपास 4 वेळा पाहिली. जेव्हा जेव्हा पाहिली त्यावेळेस एक नंबरची मानकरी ठरली.
हो
काय सांगाल?
हो, मग या जोडीचा इतिहासच आहे, आजपर्यंत कधी मार नाही खाल्लेला.
हा.
त्या हिशोबाने मामानी मोहिनी आम्ही सगळ्यांनी विचार करून बैल चॉईस केला तो.
चिक्याविषयी काय सांगाल मामा?
आणि दोन्ही खान मधला बादशाह तो बाहेरून आतून कुठून घेऊ द्या.
हा.
आणि आमची गाडी एखादी लय पळते, त्यामुळं आनंद आहे आम्हाला की आमच्या बैलाला पुरणारा बैल आहे.
हा.
हा.
मामा, कुठंतरी म्हणजे आता या पूर्ण मैदानामध्ये अतिशय टॉप 10 जबरदस्त लढत या सेमीफायनल 8 मध्ये होती.
हो.
जवळपास तिन्ही पण गाड्या जवळपास असं समजून आला की भाऊ भाऊ एका सेमीमध्ये पळाले.
हो.
सुंदर अशी लढत पाहायला मिळाली. त्याच्यामध्ये आपल्या bakasur आणि चिक्यानं वर्चस्व प्राप्त केले. काय सांगाल?
हो, नाही आता सर्जा बी आपला त्या दिवशी बैला बैला बैलामध्ये गुलाल घेतला त्यांनी. आणि इकडे आमचं नाना पण आपलेच आहे.
हा.
काय ते आता हार जीत खेळ आहे, त्यामुळे ते पळावंच लागते.
हा हा
आणि जो जिंकल ते आनंद आहे. आज जरी bakasur जिंकला तरी सर्जाच्या मालकाला आनंद आहे, नानाला आनंद आहे.
हा.
आणि उद्या त्यांची गाडी जिंकली असती आम्हाला बी आनंद झाला.
बरोबर आहे मामा, कुठंतरी तिन्ही पण गाड्या आपल्याच आहे असं समजून भावाभावातच लढत झालेली आहे.
हो.
आणि आटील ड्रायव्हर आता सेमीफायनल गाडी बसली, काय सांगाल?
आणि अटीलचा आज मी अटील ड्रायव्हर तर खरंच मनापासून धन्यवाद. आज मी त्यांना खरंच गाडी आणताना मी नाही एकदम जवळून आज त्यांची जो जोश होता ना गाडी आणायचा, आज खरं बैल पळून चालत नाही, ड्रायव्हर पण तसा पाहिजे. आज अटीलने आपलं मन जिंकलं, एक नंबर गाडी आणली अटील ड्रायव्हर.
हा. वैभव, तुम्ही स्वतः ड्रायव्हर आहे, एक ड्रायव्हर तुम्ही स्वतः ड्रायव्हर आहे, एक ड्रायव्हर म्हणून तुम्ही सांगा या कंडिशनला काय परिस्थिती असते?
हो. नाही काय झालं, आपलं जरा bailgada त्या दिवशी ड्रायव्हरने एक नंबर करून दिले आज गाडी अटीलने.
हा.
आणि आज छोट्या पहिली छोट्याची गाडी आणली होती, छोट्याला सर्जीची गाडी असल्यामुळे आम्ही जरा कन्फ्युज होतो, कुणाला बसवायचं कुणाला बसवायचं.
हा. हा.
ठीक आहे, मामानी आमच्या दैवत शेटने आम्ही जरा दोन तीन जणांनी चर्चा केली की ड्रायव्हर कुठला चालेल. मग म्हणलं अटीलला सांग हमजा म्हणलं.
यावेळेस मामा आता बघितलं असेल, सुनील मोरे सरकार स्वतः पण म्हणले की गुलालाचा बेताज बादशाह म्हणल्यानंतर जो आवाज असतो त्यावेळेस एक छाती फुगून येते, काय सांगाल हो?
नाही, खालीच कळतं दुराळ्यामध्ये की आपली गाडी लागली वरती. मोरेंची अनाउन्समेंट झाली की आपली गाडी लागली.
हा. हा. कुठंतरी वर्चस्वाची ज्यावेळेस लढत असते त्यावेळेस bakasur आजपर्यंत कधीच तुमची मान खाली करून दिली नाही.
नाही, आज मोठ्या मैदानात नाही, आता थोडासा आजारपणात थोडासे वाईट दिवस गेले, पण आता ते गेले, आता बैल आपला कवर आहे.
हा. मामा, कुठंतरी ज्यावेळेस वाईट काळ होता त्यावेळेस ज्या लोकांनी साथ दिली, मोहिल शेट्टी म्हणले की त्यावेळेस ज्या ज्या लोकांनी आम्हाला साथ दिली त्यांना आम्ही आज शेवटपर्यंत कधीच विसरणार नाही.
नाही, बरोबर आहे ना, कारण वाईट वेळेस आपल्याला कळतं आपल्या जवळचं कोण आहे. चांगल्या वेळेत तर काय सगळेच असतात, वाईट वेळेस जो आपल्यासोबत असतो तो आपला असतो.
बरोबर आहे.
कुठेतरी मामा ज्यावेळेस bakasur गटाला वगैरे पोहतो त्यावेळेस चुकीच्या कमेंट करणाऱ्याला काय सांगाल? तुम्ही देखील ते बारकाईने बघत असता.
नाही, कमेंट करण्याला काय थोडस बैलाचं काय आहे, मुका जनावर येते, त्याला कळत, त्याला आपल्याला कळतं का त्याच्या आतमध्ये काय दुखतंय, काय प्रॉब्लेम आहे, का नाही पळू शकत, या सगळ्या गोष्टीचा विचार करून कमेंट केली पाहिजे.
हा.
आणि हारजीत असती कधीतरी, म्हणजे नाही का जास्त बॅड पेज नसतो आपला.
मामा bakasurची हार उद्या जीत उद्या एवढे लाखो प्रेक्षक त्याच्यावरती जीव लावतात, त्याच्यावरती प्रेम करणारे एवढे असंख्य लोक आहेत, काय सांगाल?
आणि आज खरं सगळ्यांनी सहकार्य केलं आम्हाला आणि पब्लिकने बी काही त्रास दिला नाही बैलाला. कारण मामांनी 2-3 8 एक आठवड्याभरापूर्वी सांगितलं होतं की पब्लिकने थोडं सहकार्य करा, पण त्याच्याच फॅमिलीने ऐकलं.
हा. आजपर्यंत मामा आता प्रथम क्रमांकावरून आपला bakasur 10 वेळा हिंदकेसरीचा मानकरी झाला आणि जेव्हा आपण एक नंबर करून त्यावेळेस हिंदकेसरी लावतो.
हो हो,
आताही तो आपल्याला चान्स आहे. पुढे येणारा 16 तारखेचं हिंदकेसरी मैदान, त्याचं नियोजन कसं आहे?
म्हणजे नाही ना, आता व्यवस्थित सांगते ना, थोडस मार्गदर्शक यांचं चांगलं आहे आम्हाला वाईट पेज मध्ये.
बर, बरोबर. म्हणजे bakasurच्या सुरुवातीच्या काळापासून खरं जर श्रेय कोणाचं असेल तर ते दैवत गोळेकर यांचं आहे.
हा, कधीच त्यांना बैल द्या देऊ नका, कधीच नाराज नाही, कधी राग रुसवा नाही, काय नाही.
बरोबर आहे. हा हा,
त्यामुळे ते सोबत आहे आपल्या, आणि त्यांनी आपल्याला शून्यातून वर काढले पहिले स्टार्टिंग.
बरोबर आहे. आता 16 तारखेचं नियोजन पण दैवत शेटच करणार आहेत.
हा, त्यांचं मामाचं बोलणं सगळ्यांचं होतं, त्या हिशोबाने मोबाईल चॉईस करून.
हा. बघू शकता मित्रांनो, मामांच्या चेहऱ्यावरचा आनंद सगळं सांगून जातोय. आपला दशम हिंदकेसरी bakasur पुन्हा एकदा हिंदकेसरी मैदानाला गुलालासाठी पात्र झालाय. मामा, पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.